रायगड जिल्ह्यातील महाड एम I D C ही मोठी एम I D C मानली जात असून महाड एम I D सीमध्ये सध्या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीने तरुणांचे भविष्य धोक्यात आलेले आहे. या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीविरोधात कामगार नेते नागेश चंद्रकांत देशमुख यांनी वारंवार आवाज उठवलाय. मात्र अखेर त्यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं असून महाड एम I D सीमधील C E T P समोर कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू असून थर्ड पार्टी बंद होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
उपोषण जोसर न्याय भेटत नाही कामगारांना, जोसर कामगारांना न्याय भेटत नाही तोसर मी उपोषण करणार आहे. ते अमर उपोषण आहे. भले मी जरी इथं माझा मृत्यू झाला तरी चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही ह्या गोष्टीचा. परंतु पहिली गोष्ट माझी अशी आहे, एम एम ए असोसिएट ही संघटना आहे इथं. ह्या एम एम ए असोसिएटचा मी पहिला हा जाहीर निषेध करतो पहिल्यांदा, कारण की एम एम ए आश आसो असोसिएटमधले हे जेवढे सदस्य आहेत, काही जणं चांगली आहेत आणि काही जणं आहेत ना हे खूप वाईट आहेत. ह्या जर थर्ड पार्टी आणली असेल पहिल्यांदा तर पहिली ही प्रिव्ह्यूवाल्यांनी पहिली थर्ड पार्टी आणली इथं त्यांनी त्यांनी थर्ड पार्टी आणल्यामुळं ही सगळी सगळी थर्ड पार्टी ह्या एम आय डी मध्ये पसरली थर्ड पार्टी. आज त्या थर्ड पार्टीमुळे मुलांची लग्न होत नाहीत, मुलांना मुली मुली भेटत नाहीत, मुलांना परमनंट कामं भेटत नाही आहेत. म्हणून माझा हा ह्या कमिटी जाहीर निषेध आहेत. ह्या कमिटीतले ठराविक ह्या कमिटीमधले ठराविक जणं आजगरच आजगर हे आजगरं इथल्या भूमिपुत्रांना आणि कामगारांना हे गिळायचे प्रयत्न करतायत.